ठाणे निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार ठाणे जिल्ह्यात निरंतर कार्यक्रमादरम्यान एक लाख चोवीस हजार चारशे सात इतक्या मतदारांची वाढ झाली आहे. यामध्ये सर्वाधिक बासष्ट हजार सहाशे बावन्न स्त्री मतदारसंघाची वाढ झाली असून स्त्री मतदारांची संख्या एकतीस लाख बेचाळीस हजार आठशे एकोणसाठ इतकी, तर पुरुष मतदारांची संख्या एकसष्ट हजार सातशे साठ वाढ झाल्याने छत्तीस लाख सत्तावन्न हजार एक्कावन्न इतकी वाढ झाली आहे. त्यामुळे जिल्ह्यातील मतदारांची संख्या अडुसष्ट लाख एक हजार दोनशे चव्वेचाळीसच्या घरात पोहोचली असल्याची माहिती जिल्हा प्रशासनाने दिली आहे. लोकसभा निवडणुकीदरम्यान ठाणे जिल्ह्यात राबवण्यात आलेल्या निरंतर मतदार नोंदणी कार्यक्रमाअंतर्गत मतदारांच्या संख्येत वाढ होऊन सहासष्ट लाख शहात्तर हजार आठशे सदतीस इतक्या मतदारांची वाढ झाली होती. त्यानंतर ही मतदार नोंदणी कार्यक्रम सुरू असल्याने त्यामध्ये एक लाख चोवीस हजार चारशे सात मतदानाची भर पडली असून ठाणे जिल्ह्यातील मतदारांची संख्या थेट अडुसष्ट लाख एक हजार दोनशे चव्वेचाळीसवर पोहोचली आहे. यामध्ये सर्वाधिक बासष्ट हजार सहाशे बावन्न स्त्री मतदारांची वाढ झाली असून स्त्री मतदारांची संख्या एकतीस लाख बेचाळीस हजार आठशे एकोणसाठ इतकी, तर पुरुष मतदारांची एकसष्ट हजार सातशे साठ वाढ झाल्याने छत्तीस लाख सत्तावन्न हजार एक्कावन्न इतकी वाढ झाली आहे. ठाणे जिल्ह्यात भारत निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार एक जुलै दोन हजार चोवीसपासून विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रम घोषित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाची माहिती जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी पत्रकार परिषदेत दिली.